कडे म्हटले सांगितलं अमक्या अमक्या गावामध्ये एक वैद्य आहे म्हणतात, सगळे उपचार करून थकलो, त्यामुळे त्या वैद्याला आणा. आता निदान त्या वैद्याला इथं आणल्यानंतर तो वैद्य त्यातून काही मार्ग काढेल म्हणून एका फार मोठी जुन्या काळी डॉक्टर आणि वैद्य यांच्यावर फार विश्वास होता, हुशार होते. वैद्यांना बोलावण्यात आलं. वैद्य बाबा आलेले आहेत. यशवंत बाबांनी वैद्याकडे पाहिलं आणि हसतात यशवंत बाबा, मनातल्या मनात विचार करतात, बाबा रे माझा इलाज करायला आला का? सगळ्या गावाचा इलाज करणारा मी, सगळ्या जगाचा इलाज करणारा मी, या वैद्याला माझ्यासाठी आणलं. वैद्याला खाली बसवलं. वैद्य बाबा खाली बसले. यशवंत बाबाची नाडी हात धरला आणि नाडी परीक्षण करू लागले. स्वारी हसतच होती, काही घेणं देणं नव्हतं. वैद्य तपासतो काय आणि कोणी शाक देतो काय आणि कोणी काय. मनातल्या मनात वैद्य विचार करायचा, वैद्य हे तर काही वेगळंच आहे, नाडीहून तर काही समजत नाही आहे. वेडा म्हणावं तर वेडाही नाही, बरं काही तब्येतीमध्ये बिघाड आहे म्हणावं तर तब्येतीमध्ये चांगला हसत आहे, खुश दिसत आहे, पण हातापायामध्ये बेड्या टाकल्या म्हणजे काही सामान्य नाही. वैद्याच्या समोरच कधी कधी उठून उभं राहावं. यशवंत बाबा उभे राहायचे कधी कधी. पुन्हा भगवानजीने त्याचा हात धरायचा, यशवंत बाबाचा खाली बसवायचा. अरे थांब थांब यशवंता, वैद्याला कशासाठी बोलावलं? वैद्याने सांगितलं, म्हटले पहा हाताच्या बाहेरची केस आहे, काही सोपं काम नाहीये. वैद्य इलाज करायला आला होता यशवंत बाबाचा. आणि यशवंत बाबांनी अशाही प्रकारे त्या वैद्याला आणि आपल्या आई वडिलांना असाही दृष्टांत दिला की तो इतिहासामध्ये त्या गोष्टीची नोंद झाली. त्या वैद्यांनी औषधी आणली काही सोबत आणि ती औषधी भगवानजीकडे दिली. भगवानजीकडे दिली आणि सांगितलं, भगवानजी बस आता एकच पर्याय, बिलकुल या औषधीनं शंभर टक्के आराम पडल्याशिवाय राहणार नाही, पण लक्षात ठेवा ही औषधी गुंजभर जर जास्त दिल्या गेली ना तर ही विष आहे म्हणे. मापात दिली तुम्ही तर हा बरा होईल, पण जास्त दिली तर मरूनही जाईल. बा औषध खूप भयंकर आहे. वैद्यानं औषध दिली, निघून गेले वैद्य. थोडं इथंच थांबा, इकडे बाजूला. वैद्य तर निघून गेले. इकडे जयवंती आणि भगवानजीनं आपल्या बाळाच्या डोक्यावर हात ठेवला. जयवंती माऊली समजावून सांगते, बाळा आम्हाला दिवसभर कामं आहेत, धंदा आहे आणि तुझी तब्येत बरी झाली पाहिजे यासाठी अनेक प्रयत्न केले. वैद्यांनी आता औषध दिली, बरं होशील तो बरा लवकर, पण आता तुला औषध घ्यायची आहे बरोबर, जेवढी सांगितली तेवढीच घेशील. यशवंतबाबांनी मान हलवली, म्हटले हो बरोबर घेतो मी. मग जाऊ का आम्ही कामाला? जा तुम्ही कामाला.
जयवंती माऊली आणि भगवानजी तिथून निघून गेले. काय स्वारी यशवंत बाबाची, ते काय या औषधानं बरे होणारे आणि कोणत्या प्रकारे काय एखादा रोग होता काय, काहीच नव्हतं, पण लीला करायची होती. यशवंत बाबांना पाहिलं, आई घरी नाही, बाबाही घरी नाही, ते औषधाची ते औषध जे होतं ते जवळ घेतलं आणि ते औषध उघडलं आणि अक्षरशः वैद्यानं सांगितलं होतं गुंजभर घ्यायला, बाबाजीनं सगळीच औषध घेऊन टाकली. श्री संत यशवंत बाबा की जशीच्या तशी ती औषधाची जी हे होती औषध पूर्ण घेतली. गुंजभर जर जास्त झाली तर विष होईल असं वैद्यानं सांगितलं. कदाचित मुलगा दगावेल, याला जास्त औषध देऊ नका, लक्ष ठेवू जा. सांगून गेल्यावरही आता काम धंदा तर करावाच लागत होता, आई वडील घरी नाही. यशवंत बाबांना सगळी औषध खाली करून टाकली, पूर्ण औषधच घेऊन घेतली. संध्याकाळची वेळ झाली, जयवंती माऊली भगवानजी घरी आले आणि आता सकाळची औषध तर देऊन गेले होते, संध्याकाळचे औषध यशवंताला द्यायचे आहे म्हणून जयवंती माऊली जवळ गेल्या आणि त्या औषधाची जे औषध घेतलं आणि पाहतात तर औषध पूर्णपणे खाली झालं होतं, काहीच औषध नव्हतं. तशीच ती बाजूला फेकून दिली खाली झालेली औषध आणि जवळ घेतलं यशवंताला. यशवंता, यातली औषध काय झाली रे बाळा? अगं म्हटले आई घेतली मी. अरे पण अशी घेत असतात का? बाकीची औषध काय गेली? सर्वच घेतली. सर्वच कशासाठी घेतली? आई थोडी थोडी औषध घेऊन कधी बरा झालो असतो, आता सगळीच घेऊन टाकली, लवकर बरा होईल म्हणे आता. अरे पण वैद्यानं सांगितलं होतं औषध जर जास्त झाली तर ते विष होईल. पाठ थोपाटू लागले त्याला, नाही नाही ते खायला देऊ लागले, उलटी केली पाहिजे ना, कारण पोटात विष गेलेला आहे. पण यशवंत बाबाची जी मूर्ती आहे ती ते हसतच होते. सगळे गावातले लोक गोळा झाले, सर्व पाहू लागले, यशवंतानं विष घेतलं, यशवंतानं विष घेतलं. म्हटले हा आता वाचणार नाही. अनेक प्रकारे प्रयत्न करतात, अरे यशवंता उलटी कर बाळा, फुंकून टाकते विष. यशवंत बाबा सांगितलं काही काळजी करू नका, अरे हे विष मला काय करणार आहे, हे विष घेण्याची सवय काय माझी आजची आहे. एक वाक्य बोलले, चरित्रामध्ये उल्लेख आहे. सगळ्यात काळजी जर कोणाला वाटत होती तर ती जयवंती माऊलीला वाटत होती. तेव्हा यशवंत बाबांना आपल्या आईकडे पाहिलं, जयवंतीकडे पाहिलं आणि सांगितलं, आई काळजी करू नको, हे खूप दिवसाची सवय आहे घ्यायची मला. हलाहल विष जर पचवलं तर हे काय गोष्ट आहे, हे तर मी सहज पचवून टाकेल. भयभीत झाले, पण पाहता पाहता वेळ लोटत गेली. जयवंती उठून उठून पाहत होती की काही होईल का यशवंताला, काही होईल का यशवंताला. पण यशवंत बाबा जसेच्या तसेच ताड उभे राहायचे आहे त्याच परिस्थितीमध्ये, चेहऱ्यावर हसू तेच आहे, आहे तीच अवस्था आहे आणि कोणत्याही प्रकारे विषाचा परिणाम झाला. बोलो यशवंत भगवान की.
विष पचवलं, पण विष पचवल्यावरही कोणत्याही प्रकारे परिणाम झाला नाही. औषधाचा तर परिणाम झालाच नाही, पण ते विष होईल म्हणून विष पोटात गेल्यावर काही दुसरा परिणाम होईल, तोही परिणाम झाला नाही. पुन्हा हातापायामध्ये ज्या बेड्या आहेत त्या आहेतच, आणि पळण्याची जी भीती होती ते यशवंत बाबा कधी घराच्या बाहेर पडतील काही सांगता येत नव्हतं. निघायचे कधी जयवंती माऊलीने हात धरायचा, भगवानजीनं थांबवायचं, गावातले लोक अडवायचे, पण कोणत्याही प्रकारे इलाज चालत नव्हता. शेवटी एका गावातल्या वृद्ध व्यक्तीने येऊन सांगितलं भगवानजीच्या जवळ, सांगितले भगवानजी आता याच्यावर एकच औषध आहे इकडे. काय? इकडे अंजनगाव सुर्जीच्या पुढे गोविंदगीर बुवाची समाधी आहे म्हणतात. जुने लोक फार श्रद्धाळू लोक होते. असं कुठेतरी न्यायचे मुलगा उन्हाळपणा करायला लागला, काही लागला की, आणि त्यावेळेस त्या त्या श्रद्धेचा प्रतापही होता. तर त्या गोविंदगीर बुवाजवळ जर ठेवलं ना याला काही दिवस तर हा शांत होईल. आता हे त्या म्हाताऱ्या बाबांनी सांगितलेलं यशवंत बाबांनी ऐकलं. यशवंत बाबा म्हणतात मला गोविंदगीर बुवाजवळ नेतात. आता हे आता यांना काय माहिती गोविंदगीर आणि मी काय वेगळा आहे, पण यांना कोण सांगणार, जशी मर्जी यांची. पण जयवंती माऊलींनी नकार दिला. जयवंती माऊलीने हाताने सांगितलं, म्हणजे नाही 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 बाबा काही सांगू नका, माझ्या मुलाला तिकडे दुसरीकडे नेलं आणि काही हातातला सुटला, कुठे जर काही निघून गेला तर मी काय करू, माझं लेकरू उन्हाळा आहे, कुठे जर निघून जाईल त्याला काही कळत नाही. जयवंती काळजी करू नको, याला आम्ही नेऊ आणि सुखरूप घरी आणू. आणि शेवटी महाराज भगवानजीनं गावातल्या लोकांचं ऐकलं, त्या वृद्ध व्यक्तीचं ऐकलं. जयवंतीनेही आपले पती आता नेणारच आहेत म्हणून आपल्या पतींना सांगितलं, म्हटले हे पहा नेताना तुम्ही बाळाला फक्त सुखरूप न्या आणि सुखरूप आणा माझ्या लेकराला. जयवंती माऊलीची ती भेट यशवंत बाबाची शेवटची भेट होती सज्जन हो. आणि भगवानजीनं हात धरला, जयवंतीपासून वेगळं केलं यशवंत बाबाला आणि घेऊन निघाले, खाली गेले. गोविंदगीर बुवा आहेत, समाधी आहे, त्या समाधीजवळ नेलो. अनेक प्रकारे तिथं त्या समाधीला कबूल केलं, सर्व केलं. जयवंती माऊली आपली घरी बसलेली आहे आणि घरी बसून एकच ध्यास लागला होता, माझा यशवंता कधी कुठे जाईल सांगता येत नाही. यशवंत बाबाची चिंता, यशवंताची चिंता वाटू लागली. नेलं माझ्या पतीनं, परत आला पाहिजे, कधी हात सोडून जाईल सांगता येत नाही. हातापायामध्ये बेड्या टाकून नेलं आणि भगवानजीने यशवंत बाबा नेलेला आहे. यशवंत बाबाला तिथं जे काय यथोपचारे पूजन काही कबूल करायचं होतं ते गोविंदगीर बाबांना कबूल केलं. पुन्हा घेऊन निघाले. अंजनगाव सुर्जीजवळ ती समाधी आहे. पुन्हा पुन्हा घेऊन जेव्हा निघाले यशवंत बाबाला, सज्जनो तो प्रसंग म्हणजे शेवटचा प्रसंग असा त्या भगवान भगवानजीचा आणि यशवंत बाबाचा, जयवंती माऊलीचा आणि यशवंत बाबाचा होता. तो शेवटचा दृष्टांत कदाचित त्यांच्या जीवनातला असेल, धोतरखेड्यातला.
गेले घेऊन आणि घेऊन गेल्यानंतर तिथं कबूल कबूल केलं की मी अशा प्रकारे गोविंदगिरी बुवांना सांगितलं की मी अशा प्रकारे सर्व तुमचं जे आहे ते पूर्ण करेल, माझा मुलगा शांत झाला पाहिजे. आणि पुन्हा जेव्हा परत घेऊन येतात यशवंत बाबाला, सोबत कोणीच नाही, भगवानजी आहेत आणि यशवंत बाबा आहेत, हातापायामध्ये बेड्या आहेत. लोक पाहायचे आणि विचार करायचे, चौदा वर्षाचा मुलगा दिसते, याच्या हातापायामध्ये बेड्या का टाकल्या असतील? पण लोकांना काय माहिती हे परब्रह्म मूर्ती, त्यांचा परिचय जगाला झाला नाही. पण यशवंत बाबांना भगवानजी पुन जेव्हा गावाकडे घेऊन निघाले तेव्हा अंजनगाव सुर्जी शहर लागलं. त्या शहरामध्ये एक अघटित घटना घडली. ती घटना अशी होती, हातापायामध्ये बेड्या टाकलेल्या यशवंताला हात हात हातातला कधी सुटू दिला नाही भगवानजीने. पण असं वाटत नव्हतं आता की एवढं पक्क बांधलेलं आहे, कुठे जाणार नाही यशवंता, असा विश्वास होता. आणि अशा परिस्थितीमध्ये यशवंत